हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? चला तर मग आज बघूया आईच्या हातची स्पेशल भरली वांगी, जी साधी, सोपी आणि सिंपल आहेत. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, हळद अशी फोडणी घातली होती. वांगी एका बाजूला छान अशी बारकी बारकी वांगी चिरून घेतली होती, पाण्यात घालून ती ठेवली होती. फोडणी चांगली तडतडल्यानंतर ती वांगी ना त्याच्यामध्ये सोडली होती. कढीपत्ता असेल तर तुम्ही घालू शकता, आमच्याकडे त्यावेळेला नव्हता त्यामुळे इथे मी घातला नव्हता. वांगी अशी छान तेलामध्ये फक्त सोडून दिली, बाकी काही केलं नव्हतं. आणि मग वांग्यांवर झाकण ठेवून ना इथे वांगी साधारण वाफ यायला शिजायला ठेवून दिली होती. अजिबात त्याला हलवलंसुद्धा नव्हतं साधं चमच्याने. अशा पद्धतीने साधी सोपी सिंपल पद्धत वापरली होती. वांगी खाली करपू नयेत, लागू नयेत म्हणून थोडंसं अगदी नावाला पाणी घातलं होतं आणि मग त्याच्यावर छान असं झाकण ठेवलं आणि ती वांगी शिजायला ठेवून दिली होती. साधारण एक 5 ते 10 मिनटं लागली, म्हणजे 5 ते 7 मिनटं लागली असतील. हा व्हिडिओ ट्रिम करत करत केला आहे, त्याच्यामुळे तो 3.5 मिनटातच आवरला आहे बरं का. पण आता वांगी छान अशी परतल्यानंतर ना अशी वाफ धरली होती छान. आणि मग बघा वांगी तुम्ही जरा जरा शिजायला इथे म्हणजे जरा शिजली होती, अर्धवट शिजली होती. आणि मग त्याच्यामध्ये ना आईने एका वाटीमध्ये काय केलं होतं, तिखट, मीठ, दाण्याचं कूट, गूळ असं सगळं काढून ठेवलं होतं बाजूला. वांगी अशी शिजलीत का बघितली, एकदा परतून घेतली छान. आणि मग त्याच्यामध्ये जे काही तिखट मीठ काढून ठेवलं होतं आईने ते सगळं इथे तिनं घातलं होतं. तिखट मीठ आहे त्याच्यात, दाण्याचं कूट आहे आणि गोडा मसाला, एवढ्याच 4 गोष्टी होत्या. आणि गुळाचा खडा पण तिनं तेव्हाच घातला होता. आणि मग त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं आणि परत चमच्याने ते ढवळलं. खोबरंसुद्धा घातलं होतं. आमच्याकडे आम्ही असं ओलं खोबरं वापरतो, भाजून भरलं वांगं करत नाही, म्हणजे वाटप घालून ते भरून करतात ना तसं करत नाही, आम्ही असंच करतो. त्यामुळे मला हे आवडतं आधीपासूनच. छान असं मस्तपैकी पाणी घातलं वरून आणि मग परत इथे झाकण ठेवून वांगं इथे शिजायला दिलं होतं. आणि एक 5 मिनटं गेल्यानंतर परत झाकण काढून बघितलं आणि अजून जरा पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही नंतर घालू शकता. आणि अशा पद्धतीने इथे भरलं वांगं आईच्याचं तयार झालं होतं. आईला माझ्या संधिवात असल्यामुळे आईचे हात असे वळत नाहीत जास्त, बोटं वाकडी झालेली आहे, त्यामुळे ती जमेल तसं करत असते, पण ती करते ना ते छान करते. त्यामुळे इथे असं छान असं तिनं ते मिक्स करून घेतलं भरलं वांगं आणि मग परत इथे झाकण ठेवून दिलं. मला आईच्या हातचं भरलं वांगं प्रचंड आवडतं. ह्याच्यामध्ये आणखीन भरपूर जर रस असेल ना तर आम्ही कधी कधी भाजीसुद्धा करत नाही वेगळी, त्याच्या रसाबरोबरच भात जेवायला एक नंबर लागतो. तुम्हीसुद्धा हे असं सिंपल पद्धतीचं भरलं वांगं कधीतरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की वांगं कसं लागलं ते तुम्हाला. तर इथे बघाल तुम्ही वांगं आता पूर्ण शिजलेलं आहे. मी आता इथे चमच्याने ढवळून घेते. जरासं ते लागलं होतं कारण मला भाकरी थापून हात धुवून परत वांगे परतेपर्यंत इथे उशीर झाला होता, त्यामुळे वेळ जरासं लागल्यासारखं झालं होतं ते, पण शिजलंय चांगलं. आणि मग तो जो वास येतो ना शिजताना भरलं वांगाचा, आहा हा, वासानेच मला त्यावेळेला भूक लागली होती. पण छान झालं होतं वांगं. मग जरासं पाणी घातलं त्याच्यामध्ये अजून आणि जी शिजलेली वांगी शिजलेत का नाही बघायला सगळी वांगी मी मोडून टाकली. तुमच्याकडे तुम्ही बारक्या वांग्याची भरली वांगी करता.
की मोठ्या वांग्याची करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि कृष्णा साईडची वांगी चांगलीच असतात, छोटी वांगी चवीला चांगली असतात. त्यामुळे कधी तिकडे गेलात म्हणजे नरसोबावाडीच्या साईडला गेलात तर तिकडची वांगी कधीतरी घेऊन बघा आणि असं भरलं वांगं करून बघा. अशा या भरल्या वांग्याबरोबर गरमागरम भाकरी, तांदळाची असो किंवा ज्वारीची असो, एक नंबर लागते. मी एन्जॉय केली, तुम्हीसुद्धा अशी एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा.